तर नमस्कार मैत्रिणींनो, कसे?
मस्त मजेत आहे, वडापाव सारखी गलगलीत आहे.
डोले डोले आहेत वडापाव सारखे. काय
आज काय स्पेशल? आज नेहाच्या, होय होय, तुमच्यासाठीच आहे सगळं.
आमच्या माझ्यासाठी?
तर आज नेहाच्या रेसिपीमध्ये बघा मस्त असा खमंग असा वडापाव बनवायला लागले बघा मी, एकदम छान.
यासोबत मिरची,
हा इकडे बघा बटाट्याची भाजी करून घेतले. आता भाजी भाजीचा काय प्रॉब्लेम झाला माहिती का, मी करायला लागले होते ह्याचे पराठे बनवायला लागले होते.
पराठे.
तर मग पराठा बनवायला काय झालं, पोरगी म्हणली नको वडापाव खायचा आहे, तर मग पराठा कॅन्सल आणि वडापाव चालू. तर इकडे बघा पाव पण आणले ताजे ताजे. मग अशी मंदिरात गेलते, मग मंदिरात नाही येते येत म्हटलं पाव पण घेऊन यावं.
मस्तपैकी. मंदिरात असते का पाव?
रोडच्या कडेला ग, तुझं ते बोट येतं कॅमेऱ्यावरती नाही का.
नाही येत.
तर मस्त अशी मिरची बेसन पातळ मस्त असं करून घेतलंय बघा. आणि भाजी तर वडापावची तुम्हाला तर माहितीच आहे. नेक्स्ट टाइम नंतर ना पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवतेच मी.
अजून एकदा केलेलं आहे आपण आधी.
हां, ह्याच्या अगोदर केलेलंच आहे. तर चला बेसन तर चांगलं झालंय बघा, असं जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही, असं मध्यम करायचं आपल्याला हे मळून घ्यायचं बेसन. तर चला पुढची प्रोसेस तुम्हाला आणखी दाखवते. पहिलं तर तेल गरम करून घेऊ आणि मिरच्या तळून घेऊया आपण. तर बघा आता आपण असे असे गोल गोल थोडेसे वडे करून घेऊया, थोडेसे लागल तसे खायचे गरम गरम करून तळून, हाय का नाही.
थोडेसे. हां,
थोडंसं तेल लावायचं हाताला, कारण काय होते तेल लावलं ना भाजी आपल्या हाताला चिटकत नाही. तर बघा एवढ्या एवढ्या साईजचे मी असे वडे बनवायला लागले. त्याच्यानंतर काय होते ते बेसनमध्ये टाकलं की जास्तच होते, मग पावात बसत नाही, त्याच्यामुळं वड्याची साईज जरा थोडीशी बारीक घ्यायची. चला तेल तर तापलंय, आपण आता घेऊया मिरच्या तळून आणि मग वडे सोडायला चालू करूया.
इकडे तेल तापतंय. मिरच्या कापल्यात म्हणून अशा.
हा मिरच्या आता ही वेगळी मिरची आहे, ही भरून करायची, भरून करायची मिरची आहे, पण आम्ही आता तळायला घेणार आहे.
तिखट नाही लागत ही. वडासोबत खाणार आहे.
हम्म.
बघा आता मिरच्या तळलेल्या आहेत त्या.
जास्त तळायच्या नाहीत बरं का, नॉर्मलच तळून घ्यायच्या, म्हणजे कसं व्यवस्थित लागतात. अयो अडकलीच की, निघा ना,
आता निघले निघले.
निघले निघले.
मग त्याच्यात आपण वडे सोडू.
मीठ टाकलंय थोडंसं त्याच्यामध्ये. आता चला बघूया आपण आता येते का मला वडा करायला.
वडे सोडू. मग आधी काय करायचं होते?
काय करत होते,
आधी वडापाव बनवायची ना.
वडापाव बनवत होते.
मला काय माहिती बाबा.
बेसन टाकले, ओवा टाकला ह्याच्यामध्ये, मीठ टाकले, सोडा काही टाकला नाही बरं का मी ह्याच्यामध्ये, कारण काय होतंय सोड्यानं असं फुगतेले, त्यामुळे सोडा नाही टाकला. आणि तुम्हाला टाकायचं असेल तरी पण तुम्ही टाकू शकता.
ऑप्शनल आहे सोडा, ऑप्शनल. बघा आता वडापाव वडा टाकले तर वडापावच म्हणलं,
वडं टाकले तर वडं एक नंबर दिसायला लागले का नाही?
वडे टाकले तर भाजायला. एकच नंबर.
हा,
तळा आता सगळं मस्तपैकी.
तळून घ्यायचं आणि मिरची बरोबर मस्त मस्त खायचं. वास तर एक नंबर यायला लागलाय बघा. आणि मी कांदे भजी पण बनवणार आहे त्याच्याबरोबर खायला.
अरे असली चटणी बनवा की मग.
मला कांदे भजी लय आवडतात बघा वडापावपेक्षा.
होय, चटणी तसली मग
नाही नाही चटणी बिटणी काय नाही. आणि चटणी बनवणार आहे बरं का, पण चटणीची रेसिपी मी नंतर स्पेशल सांगणार आहे.
टोस्ट चटणी
टोस्टची चटणी, आता आपण चहा बरोबर टोस्ट खातो ना, त्याची चटणी एक नंबर चटणी होते. तुम्ही त्याची रेसिपी हा कशा बरोबर पण तुम्ही खाऊ शकता, चपाती बरोबर म्हणा, भाकरी बरोबर, असं जे शाळेत वगैरे लेकरांना द्यायचे असेल तरी तरी पण देऊ शकता.
लय चाटून पुसून खाताल तुम्ही चटणी.
मस्त मी नेक्स्ट टाइम त्याची रेसिपी टाकणार आहे, तुम्ही नक्की बघू शकता. चला ही वडापाव आगून तळून घेऊया पहिलं तर.
कसं आहे कसं आहे
कसं आहे कसं आहे मस्त असा वडापाव तयार झालाय बघा, एकदम टेस्टी टेस्टी.
खाती बघा आता. खा खा.
नाही खाणार नाही बाबा, लय गरम आहे. <laughs> आता ह्याच्याबरोबर सो थोडासा सॉस असतं ना तर आणखीन भारी लागला असतं, पण ठीक आहे आपण मिरची बरोबर आणि थोडासा कांदा कापून घेऊया. कांदा, मिरची आणि वडापाव एक नंबर असा लागतोय.
कसं आहे?
तर चला ही खाऊन घेते माझी मुलगी, तोपर्यंत मी कांदा कापते आणि आपल्याला बनवायचे आहे कांदे भजी. तर चला ही रेसिपी कशी वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा, है का नाही? चला दुसरी रेसिपी बनवायची की आणखी कांदे भजीची?
चला बाय बाय.
बाय बाय कुठं.
मला माहित नाही
<laughs> चला चला तर आपण बनवूया आता गरमागरम भजी. ह्याच्यामध्ये बघा मी पाच सहा कांदे, एक दीड वाटी बेसन घेतलंय, त्याच्यात ओवा टाकलाय, सोडा टाकलाय, कोथिंबीर टाकली आहे, मीठ चवीनुसार टाकले. तर एक पाच मिनटं भिजू दिले आणि आपण आता टाकायची भजी सोडूया आपण आता ह्याचे मस्त असे छोटे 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 एक नंबर असे भजे आणि वडापावची पार्टी होणार आहे बघा.
काय. भजी भजी
हा भजे भजे
कसं मस्त भजे.
होय भांडी एक नंबर गरमागरम कांदे भजे या खायला.
या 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 बघा.
तर मी घेते आता बनवून एवढे.
ते वडापाव मी खाऊन बसली. तीन तीन खाल्लं.
हा ही तीन तीन वडापाव खाल्ले बघा हावरेना, मला विचारलं सुद्धा नाही वडापाव खायचा का म्हणून.
हावरी नाही, मला भूक लागली होती, शाळेत ना आली होती मी डायरेक्ट.
हा पातेल्याभर भात खाते शाळेत तरी <laughs> भूक लागते तिला, मग काय तर.
पाचीला बरं.
तर चला घेऊया आपण एवढं बनवून आता.
चला, आपले गरमागरम भजी तयार आहेत, तर आपण आता काढून घेऊया. एकदम खमंग असा वास सुटलाय बघा. आणि आता भूक तर लय लागली आहे. आता मी काय करणार आहे, मस्त असा गरम गरम वडापाव आणि भजी खाऊन घेणार आहे, त्याच्याबरोबर छान अशी मिरची. चला गॅस बंद करूया. बघा इकडे कसं आहे, छान छान असे वडापाव, मिरची आणि भजी, एक नंबर असा काय म्हणतात सोमवारचा बेत केलाय बघा, छान छान. त्यांना सकाळीच म्हटलं मला वडापाव खायचा आहे आणि विकतचा पण नाही, आपलं घरगुती पद्धतीनं मी बनवलं आहे. तर कशी वाटते रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
बया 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 बया, कसं आहे?
कसं आहे कसं आहे, गरमच आहे पण एक खाऊन बघते थोडंसं.
छान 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 छान.
मस्त वडापाव थंड झालाय, नाही वडा थंड झालाय, आपण टेस्ट करून बघूया. हम्म, एक नंबर.
वडापाव खाल्लाय, आता झोप लागली मला.
हां, ती लागली जांभळ्या द्यायला कॅमेऱ्याच्या पाठीमागं. मिरची पण तिखट नाहीये आणि वडापाव पण एकदम टेस्टी झालाय आणि गरम गरम भजी एक नंबर. तुम्ही पण नक्की तयार करून बघा, खाऊन बघा आणि मला मग मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मी घेते खाऊन, मला लागले भूक. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला जर बघायची असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं रेसिपी बनवते, जेणेकरून तुम्हाला पण कळलं पाहिजे त्या रेसिपी, बरोबर आहे का नाही? तर चला मग बाय बाय.